जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग अँड रेसिपी या चॅनलवर आपलं खूप मनापासून स्वागत. आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर इथे मी बनवणार आहे केळीचे वेफर्स, कच्च्या केळीचे चिप्स. तर तुम्ही पाहू शकता इथे मैत्रिणींनो, आजची माझी रेसिपी उपवासाची रेसिपी आहे. उपासाला जे चिप्स वेफर्स लागतात ते मी आज बनवणार आहे. इथे कच्ची केळी घेतलेली आहे मी. तर बघा, आता ही केळी मी अशी मोकळी करून घेत आहे. आता हे असे केळी घेतलेली आहेत. तर जर अशी सरळ केळी राहिली तर एकदम छानच. तर आपल्याला ही केळी अशी चिरून घ्यायची आहे. त्या अगोदर मी इथे पाणी घेतलं आहे. तर इथे मी एका छोट्या वाटीमध्ये पाणी घेतले आणि 2-2.5 चमचे मीठ घातलेलं आहे. छान असं पाणी आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, मिठाचं पाणी. आता आपण इथे ज्या केळी घेतलेल्या आहेत तर त्या केळींचे अशा प्रकारे साल काढून घ्यायचे आहेत. साल काढायकरता आपल्याला असे आजूबाजूने चिरा पाडून घ्यायचे आहेत. कच्च्या केळींची साल काढायला थोडं अवघड जातं, तर असं पद्धतीने आपण ह्या साला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे. तोपर्यंत इथे मी तेल गरम करायला पण ठेवलेलं आहे, कारण आपल्याला साला काढून घेतल्या का लगेचच आपल्याला वेफर्स तळायचे आहेत, नाहीतर मग काळे पडून जातात. म्हणून इथे अगोदरच तेल गरम करायला मी ठेवलं. तेल चांगलं गरम झालं का मग थोडा गॅस कमी करायचा आहे आणि मग आपण असे वेफर्स पाडून घ्यायचे आहेत तेलामध्ये. म्हणजे वेफर्स आहे ना काळे पडत नाहीत आणि मस्त असे कुरकुरीत होतात. तर तुम्ही पाहू शकता आता इथे वेफर्स असे, तर वेफर्स असे पातळच पाडायचे आहेत. तर तुमच्याकडे असेल असे वेफर्स पाडायची मशीन तर त्या साहाय्याने असे पाडून घ्यायचे आहेत एकसारखे. आता पाहू शकता तुम्ही इथे गॅस आता आपला कमी केलेला होता मी. आता इथे वेफर्स आपल्याला असे थोडे मस्त कुरकुरीत होऊ द्यायचे. आता आपण पाणी टाकून घेऊया. जे मिठाचं पाणी बनवलेलं होतं ते पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर थोडं सावधानीने, कारण पाणी टाकल्यावर तडतड उडेल म्हणून थोडं सावधानीने करायचं आहे.
तर मस्त असे कुरकुरीत आपल्याला वेफर्स उपासाला तर मस्त प्लॅस्टिकच्या गार होऊन प्लॅस्टिकच्या जर थैलीमध्ये तुम्ही भरून ठेवले किंवा पॅक डब्यात तर छान कुरकुरीत राहतील आणि उपासाला केव्हाही खाता येतील. तर बघा मस्त असे कुरकुरीत वेफर्स घरच्या घरी बनवून तुम्ही पण बनवू शकता, खाऊ शकता मस्त. आता इथे सर्व वेफर्स मी असे काढून घेतलेत. तर बघा कसे मस्त झालेले आहेत कुरकुरीत एकदम. आता मी सगळे वेफर्स काढून घेतलेले आहेत. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओज पूर्ण पहा. आता थोडंसं मीठ मी वरून टाकून घेतलेलं आहे. कोणाला जास्त खारट लागत नसतील तर तसंच राहू द्या किंवा चाट मसालासुद्धा तुम्ही टाकू शकता. तर चला मैत्रिणींनो, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.